त्यांचे विचार पोचू आणि महाराष्ट्रात मराठी माणसाचं राज्य भविष्यात तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल.
पण याच सभेला काही लोक जिहादी सभा असं देखील उद्देशून बोलतायत.
जो जिहादी सभा म्हणतोय तो 2014 पर्यंत जिहादीच होता. तो रोजा सोडायला जायचा, तो टोपी घालायचा, तो टोपीवाल्यांबरोबर फिरायचा. अचानक झालेला हा हिंदू आहे, हा आम्हाला जिहादी ठरवणार का? अहो, तुमच्या वडिलांना ज्यांनी हिंदुत्व शिकवलं त्या कुटुंबाची सभा आहे. तुम्ही आम्हाला काय सांगत आहे काल परवा हिंदू झालेले? तुमच्या वडिलांना हिंदुत्वाचे ज्या कुटुंबाने धडे दिले ना त्यांची सभा आहे, त्यांना काय जिहादी म्हणताय? याचं उत्तर त्यांना मिळेल भविष्यात.
विरोधकांना काय संदेश असेल, त्यांनी देखील सभा पाहावी का?
प्रत्येक विरोधक, आता मी येत होतो, मला एक जिल्हा परिषद सदस्य मिळाला आणि मला हात मिळवला आणि मला म्हटलं भारतीय जनता पक्षाचा मी जिल्हा परिषद सदस्य आहे आणि तो मी मराठीची टोपी घालून आलाय. सो त्यांची लोकच त्यांना उत्तरं देतील ज्यावेळेला मनसे आणि शिवसेनेमध्ये यांची भरती होईल.
म्हणजे आज ही सभा पाहायला भाजपचे कार्यकर्ते देखील आलेले आहेत.
नाही, मी म्हणतो जो मराठीवर प्रेम करतो तो प्रत्येकजण तुम्हाला इथे दिसेल.
नक्कीच.
हो, thank you.
Sir, पण जिहादी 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 सभा म्हणतात.
मी जिहादी सभेला उत्तर दिलंय, त्यांच्या वडिलांना ज्यांनी हिंदुत्व शिकवलं त्या कुटुंबाची सभा आहे आणि 2014 पर्यंत हे जिहादीच होते हो. हे रोजा सोडायला जायचे, हे गोल टोपी घालायचे. ज्या वेळेला बांद्रातनं यांचे वडील उभे होते त्यावेळेला यांच्या प्रचाराला सगळा मुसलमान वर्गच होता आणि आज ते सांगतायत की आम्ही जाऊन त्यांना मारावं, आम्ही त्यांच्यावर हल्ला करावा. अरे थोडी तर शरम बाळगा की ज्या लोकांनी तुम्हाला आमदार बनवलं, मंत्री बनवलं, खासदार बनवलं, आज तो वेळ संपल्यावर तुम्ही सांगता की त्यांना जाऊन मारा. उद्या हिंदूंना मारायला का नाही सांगणार हो तुम्ही लोक ज्यावेळेला भारतीय जनता पक्षाची सत्ता गेल्यावर? या लोकांवर हिंदू आणि हिंदूंनी आणि मुसलमानांनी या अशा दल बदलूंवर विश्वास ठेवू नये ही आमची विनंती आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, मीरा भाईंदरमध्ये जो व्यापाऱ्यांचा संप झाला त्यांना देखील अद्दल घडवली जाणार
व्यापाऱ्यांना उभं करण्यात आलं होतं.
मी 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 जातो पुढे, ज्यांना अद्दल घडवणार 8 तारखेचा आमचा मोर्चा पहा.
का?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.